पण जर का बघाल तर दोन आक्षेप आम्ही नोंदवलेले. काल असा नोंदवलेला की जे बॅलेटचे जे हे आलेले ते ओपन होते, एनव्हलप सील्ड नव्हते आणि म्हणून कुठेतरी हे कॉम्प्रोमाइज होत आहे का हे दिसून येतं. दुसरी गोष्ट, अनेक ज्या ईव्हीएमच्या बॅटरी जेव्हा स्टार्ट करतात तेव्हा 99%ला आहे. आपण समजू शकता एखादा मोबाईल चार्जर, मोबाईल जरी आपण ठेवला दिवसभर तरी त्याची बॅटरी कन्झ्युम होते आणि ती कमी होते, 60% 70%ला येते. ईव्हीएम मशीन जे वापरलं जातं, लोक येऊन तिकडे वोटिंग करतात, तर नक्कीच त्याची बॅटरी कमी व्हायला पाहिजे. पण कितीतरी मशीन्स असे आहेत जिकडे 99% पर्सेंटेज दाखवतात, म्हणजे 1% बॅटरी पूर्ण दिवसात वापरली गेली. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावरती आक्षेप घेतला जातोय आणि मला असं वाटतं की कुठे ना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. पण ह्या लोकांकडनं आपण अपेक्षा करू शकतो का, हा मोठा प्रश्न आहे.
पण सर, आता यापुढची युद्ध करा अशी मागणी केली.
नक्कीच, कारण की ज्या वेळेला एखादी सिस्टीम कॉम्प्रोमाइज होते त्यावेळेला तुम्ही त्याच्याशिवाय दुसरं मागणी काय करू शकता? जर का एवढ्या कॅज्युअली या इलेक्शन्स घेतले जात असतील आणि जर का ज्या पद्धतीने ह्याची स्क्रुटिनी व्हायला पाहिजे किंवा त्याची सिक्रेसी मेंटेन, कॉन्फिडेन्शियलिटी मेंटेन व्हायला पाहिजे, ती जर का होत नसेल आणि अधिकारी वर्ग हाच जर का दबावाखाली असेल, आपण बघितलं की कोड ऑफ कंडक्ट ह्याचं व्हायोलेशन वेळोवेळी झालेलं आहे. इकडे प्रचार यंत्रणा हे रात्री 12-12 वाजेपर्यंत विरोधक करत होते. याचा अर्थ हे समजलं पाहिजे की जर का रस्त्यावरनं ते तांत्रिक मुद्द्यांपर्यंत सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज आहेत तर नक्कीच निवडणूक स्थगित करून नवीन निवडणूक घेतली.
लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं मतांचं विभाजन होणार का?
बघा कसं आहे, हे ज्याच्या त्याच्या विषयावरती आहे. आपण आतापर्यंत जर का बघितलं तर हे लोक अनेक मुद्द्यांवरती असे बोलू इच्छितात की बाबा काटेंगे बाटेंगे ह्या सगळ्या पद्धतीची जर का भाषा येत असेल, सर्वसामान्य जनतेला विकास हवा आहे आणि जो विकास तुम्ही देऊ नाही शकलात त्याच्या बाबतीत आपण काय बोलू?
काय वाटतं, लाडकी बहीण असेल, मराठा आंदोलन असेल, या ठिकाणी अनेक विषय जे घेऊन या ठिकाणी निवडणुका लढवल्या गेल्या होत्या. काटेंगे बाटेंगे हम हे सेफ है अशा देखील.
तुम्ही बघा ना, म्हणजे धर्मांतर असेल, धर्माचा विषय असेल, जातीपातीचा विषय असेल, महिलांच्या साडी देण्यापासूनचा विषय जो ठाण्यामध्ये झालेला आहे तो आम्हीच उघडकीस आणला, असे अनेक मुद्दे आहेत जे लोकांच्या समोर आलेले आहेत आणि वेळोवेळी हेच दाखवलं गेलंय की आमिषापोटीच तुम्ही निवडणूक घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहात. तुम्ही आमिष दाखवता आणि त्यामधनं मतं घेण्याचं तुम्ही लालच दाखवून तुम्ही मतं घेता. म्हणून ह्या पद्धतीचं जर का पैशाचा, म्हणून मी सांगितलं की ही जी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि आपण बघूया की जनशक्ती उभी राहते का आपल्या बरोबर.
काय वाटतं, अपक्ष महायुती महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे, त्यामुळे नक्कीच अपक्षांचा मोठा फायदा होऊ शकतो या ठिकाणी.
आता ते येणार आहे या पुढच्या काही वेळामध्ये बघावं लागेल की कशा पद्धतीने याची मतमोजणी होते, कशा पद्धतीने मताधिक्य प्रत्येकाला मिळतं. पण अपक्षांचं जे ठराविक लोक आहेत त्यांच्याशिवाय मला असं वाटत नाही की जास्तीत जास्त मतं किंवा त्यांचा पाठिंबा आपल्याला मिळू शकतो.